घरात एखादा माणूस नसला ना तरी काहीच करमत नाही, मनच लागत नाही, का मन काय माहीत असं होतं. सारखे रडते मी, जिथं जाईन तिथंच मागं मागं येते बघा माझ्या. आणि दुपार तर मला काय झालं तर काय माहिती, जवळजवळ अर्धा तास माझ्या डोळ्यात नुसतं पाणीच होतं. किती पण हे केलं तरी असं डोळ्यातच पाणी यायचं. काय झालं तर मलाच माहिती नाही का म्हणून कोण असतं. पूजा पण झोपली होती, सगळेजण झोपली होती बघा, एकटीच आपली बसली होती येड्यासारखी. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज बघा आहे गुरुवार आणि सकाळच्या पारी राधूला शाळेमध्ये लावला. आत्या पण सकाळनं तिकडल्या घरी गेल्या बघा, कृष्णाचं आवराचं असतं त्याच्यामुळं ते लवकर उठत नाही. म्हणलं माघारी येते, म्हणलं या माघारी, मी पण म्हणलं होतं या माघारी. पण विषय असा झाला की काम उरकलं, आप्पा पण आलते मागाशी, आप्पांनी पण जेवण केलं आणि परत नंतर गेले बघा तिकडल्या घरी. सकाळी पहाटे पहाटे पण आलते, रोज येतात पहाटे बघा आप्पा. आणि दहा वाजता साडे दहा वाजता व्हिडिओ एडिटिंग करायला घेतला होता मी आणि दहा वाजता कपडे धुवून झालते सव्वा दहा वाजता बघा. पूजाचा फोन आला, काय करता येत आहे, म्हणलं काय नाही व्हिडिओ एडिट करते म्हणलं. म्हणलं थोडासा आराम करावा म्हणलं, कारण तुम्हाला तर माहितीच आहे लय डोकं हे दुखतंय आणि पाच सहा दिवसाला कणकणी आली ती काय राहिना झाली. म्हणलं थोडा थांबा, काल पण बरीच धावपळ झाली होती बघा, दुपारपर्यंत गॅस चालूच होता. पण पूजाने असं सांगितलं की शूटिंग पण लावली आणि स्वयंपाक पण करायचा आहे. सकाळचा स्वयंपाक झाला पण शूटिंगचा डबा राहिला आहे म्हणजे करायचा. काय चपात्या करू लागायला या उरकाना, म्हणलं येते म्हणलं. आता असं लय ओळायला लागले होते, म्हणलं आता काय करावं, येते म्हणलं. तर आप्पा पण आलते मगाशी जेवण करत होतं. आप्पाला म्हणलं दुर्गाला आणि ओमला पुढं घेऊन जा, ओमच्या शाळेमध्ये लसीकरण आहे त्याच्यामुळं त्याला काय शाळेत लावलं नाही, खाऊ वाटप करून शाळा सोडायची होती. तसं त्याचं आवरलं होतं, सोडायला पण चालले होते, पण परत कॅन्सल केलं. म्हणलं ये ये जा जा, मगच कशाला म्हणलं पाच दहा मिनटासाठी. तर झालंय बघा सगळं, मी चालले तिकडं, कुलूप पण घेतलंय घराला लावते तिथं ठेवलंय. दुर्गा काय रस्त्याने चलत नाही म्हणून आपणला म्हणलं दोघाला घेऊन जावं. ताईंना फोन केला होता, ताईंना बोलले, ह्यांना बोलले, येतो म्हणलं. पण आता काय माहीत काय करतात, आणखीन दुसरीकडे कुठंतरी जायचं आहे त्यांना, येतात का नाही काय माहिती. रात्री गेला ताईंनी सगळे संकट. तर चला मी जाते आता आणि तिला चपात्याही लाटू लागतं, थोडा स्वयंपाक करू लागतो बघा. राहतो पुणे शाळेतनं साडे अकरा वाजल्या तर त्यांना फोन करून सांगावं लागेल, बसवायला काकांना सांगा तिकडल्या घरी सोडवा. तशी दोनला ट्युशनला जाते, मग तिला सोडवताना इकडे येता येईल म्हणलं आता. दुर्गा आपा संग पुढं आली आणि तर माती खेळत बसली, मी दिसली की पळतच आली सण. मामा कपडे किती घाण होतात रे असे, इथं खेळत होते बघा. तिकडं दिसली की आली पळत पळत.
आता बघा दुपारच्या दोन अडीच वाजून गेल्यात आणि आपणला प्यायचा होता चहा. सगळेजण झोपले होते. म्हणलं चहा कर. चहा ठेवला बघा इथं, नुसतं दुधाचा चहा ठेवला या. आता सगळ्यांना चहा चहा द्यायचा आहे. ओ म्हणलं मला पण चहा चपाती खायची आहे. पोरं बाकीची बाहेर खेळतात हॉलमध्ये. आता चपाती पण घेतली. म्हणलं मला भूक लागली मम्मी. तर चहा पण चांगला उकळला. इथं पोरांना दिलं सगळ्यांना. पिहू पण आज झोपेतनं उठली होती बघा. कृष्णाला दिला, ओमला पण दिला आणि पिहू चहा दूध पिऊन बसली, खाऊन पिऊन बसली बघा. तिला भूक लागली होती. कृष्णाने काय केलं, त्याचा पण चहा दूध घेतला आणि आपणचं पण घेतलं. परत इथं आता दुसरा चहा ठेवलाय आपणसाठी बघा. अं, एकाने
तीन चौक बारा, तीन पाचे पंधरा, तीन सक अठरा, तीन सात एकवीस, तीन आठ चोवीस, तीन नऊ.
सकाळी बघा मी तिकडल्या घरी गेली होती आणि तिथं स्वयंपाक केल्यानंतर परत काय एवढं घेतलं नाही, पोरांचा एवढं तेवढं घेतलं बघा. आणि काय झालं काय माहिती, नुसती उदाशी भरली नुसती मनात बघा. काहीच करमना झालं. काल सगळे होते त्याच्यामुळं काय वाटलं नाही आणि दिवसभर मी तिथं होते तरी माझं मनच लागलं नाही घरात, कशामुळं काय माहिती. आणि दुखत पण होतं तसं. आणि ह्यांनी पण नाही तर बघा काल ताईंसंग गेलं तर काल तीन वाजता गेले होते. मला म्हणलं सकाळ नाही येतो, सकाळ पण नाही आलं. आणि परत फोन केला, त्यांचा फोन दिवसभर बंद आहे बघा. मला म्हणलं आम्ही बंद केला आहे, चार्जिंग टिकत नाही म्हणून उशीर होईल मला घरी यायला. मला म्हणलं आधी सकाळ नाही तो परत म्हणलं संध्याकाळ नाही येतो. तर आणखीन तर काय आलं नाहीत बघा. हा, जवळजवळ साडेसात वाजून गेल्या तर आठ वाजता थोड्या वेळात बघा. तर आता मी आता एवढं तर चालले बघा. मागाशी तिकडनं पाच दहा मिनटं झालं तिकडल्या घरनं आले आणि कृष्णा मागं लागला होता आणि चुकून आली. आपाला म्हणलं ते काय ऐका नाही बघा. आपा पण आल्यात बघा, हाय तिकडल्या घरामध्ये खोलीमध्ये बसल्यात, पलीकडं हॉलमध्ये बघा. दुर्गाला घेऊन बसले आपले इथं. सकाळी चपात्या केलेल्या त्या पण तशाच आहेत. म्हणलं दोन तीन चपात्या आहेत, मग शिजवलं होतं बघा ते पण तसंच आहे, फक्त आमटी टाकायची फोडणीला. तर काहीच करमना नाही, काय झालं काय माहिती, काहीच हे ना करमना. घरात एखादा माणूस नसला ना तरी काहीच करमत नाही, मनच लागत नाही. का मन काय माहीत असं होतं. उगं ते उदाशी भरते मनात, काय होतं तेच कळत नाही. दुर्गा बघा इथं बसली. आपण फोन लावला वाटतं त्यांना, बोलत होतं. आणि पोरं थोडं सुद्धा ऐकत नाही म्हणून मी ह्याला चुकून यायचं म्हणत होते. हे नुसते जीव खात्यात माझं, त्यांना कळत नाही ओरडल्याला खवळल्याला मारलेला काही सुद्धा नाही, नुसती वैताग देतात खाता पिता.
काय होतंय तरी काय होय, अभ्यास म्हणलं की ह्यांच्या जीवावर येतो
बोलतात.
हाय का. दिवसभर आता सकाळपासून एकत्रच खेळतात, धिंगाणा घालतात, हाणामारी करतात, तरी पण येड्यावानीच करतात. आणि दुर्गा तशीच करते, उगं वैताग देते, सारखी किरकिर करते, सारखी मांडीवर लोळते, मांडीशिवाय बसणं खेळणंच नाही ह्याचं. हाय दुर्गा?
पप्पाने
हं? बरे गप बसली व्हिडिओ बनवस तर, आता मला ते मोबाईल पण देत नाही बघा, लगेच मोबाईल हिसकावून घेते. आत्यांना बघा मगाशीच चला म्हणलं होतं, पण आत्या काय आल्या नाहीत. आपांनी फोन लावला त्यांना, मग उशीर होय म्हणून परत आता आपा गेला तर आत्याला आणाय बघा तिकडल्या घरी. म्हणलं आत्यांना घेऊन येतो, म्हणलं चालतंय. मगाशी चला म्हणलं तर आल्या नाहीत, म्हणलं परत येते. आत्या आल्या नव्हत्या म्हणून आपा आलं होतं बघा. दुर्गा तरी पण बघा मला ह्यांनी ना सांगितलं होतं मित्राच्या फोनवर फोन कर, कारण ह्यांच्यावर त्यांचं मित्र गेला तर दोघं जण एका गाडीवर गेलात बघा. दुपारी मी तरी फोन लावला होता, पण राधूला आधी बोलायला लावलं, ह्यांनी होतं गाडीवरती, म्हणलं परत फोन करतो म्हणलं. ना दुर्गा काय काम आहे कोणास ठाऊक इतक्या लांब गेला तर. काय बघते टुकूमुकू, काय बघते? हं? काय दिसतंय पुढं दुर्गा? का रडते ग बाळा तू सारखी? काय होतंय रडायला? मला थोडी पण सोडत नाही, नुसती रडते, सारखी रडते. मी जिथं जाईन तिथंच मागं मागं येते बघा माझ्या. हो दुर्गा. आणि दुपार तर मला काय झालं तर काय माहिती, जवळजवळ अर्धा तास माझ्या डोळ्यात नुसतं पाणीच होतं. किती पण हे केलं तरी नुसतं डोळ्यातच पाणी यायचं. काय झालं तर मलाच माहिती नाही का म्हणून कोणास ठाऊक. काय गुतलं वे. त्या टायमाला पण मी तिकडंच होते आणि आत्या पण झोपल्या होत्या, पूजा पण झोपली होती, सगळेजण झोपली होती बघा. एकटीच आपली बसली होती येड्यासारखी. आणि जरा का काय होतंय तुला म्हणलं थोड्या वेळात झोपावं, झोप पण लागत नव्हती. काय घेऊन आला? आप्पाने पैसे दिले ना तुला, तिकडंच खायचं ना, नव्हतं तर एका दिवशीला तिला दाखवाय कशाला आणली तू?
हा.
दे तिला थोडं, जा. कपडे बदलते, खराब झालं बघ कशी मागायला लागले. हाय का?
त्याच्यासाठी काय फरक नाही म्हणता.
कशाला आणली तू? नव्हतं तर हाय ना, दे की मग तिला. असलं खाऊन दुखणी येतात, दे तिला एक, जाऊ दे आता, काय नाही दिलं की रडणारच की. झाली टी व्ही चालू. आम्ही मगाशी लय आवडलो, चालूच नाही झाले, सिग्नलच गेले होते. तर आता आत्यांनी आत्याने वांग आणलंय. आम्ही आम्ही दुपारी बाबा स्वयंपाक केलेला तसंच होता, कारण जेवायला कोणच आलं नाही शूटिंगवरनं. गरम करायचं आणि ह्याला फोडणी टाकायची, सकाळचं मग शिजवलेलं आहे.